म्हणजे हवामान बदलाचा फटका नाही असं कुठलं अंगच राहिलेलं नाही.
हम्म.
म्हणजे तुमचं कीड व्यवस्थापनाचा खर्च वाढतोय, त्याचं कारण हवामान बदल.
हम्म.
तुमच्या पिकांवर रोग येतोय, त्याचं कारण सुद्धा हवामान बदल असणार आहे.
हम्म.
तुमच्या पिकांना फुलोरा चांगला येतोय, फुलं चांगली लागतायत, पण त्याला शेंगा फळं लागत नाही, त्याचं सुद्धा कारण हवामान बदल असणार आहे. तर तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे अनुभव काय आहेत त्याची चिकित्सा करायला पाहिजे.
हम्म.
डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचे अनुभव काय आहेत, त्याच्यानंतर या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे आणि त्यांचे जे अनुभव आहेत ते हवामान बदलाच्या त्याच्यात बसतायत का, बसत असतील तर ते कुठला घटक आहे, अशा पद्धतीनं चर्चा. म्हणजे थोडक्यात जो घटक आहे शेतकरी, त्याचं जे अनुभवाचे बोल आहेत ना, त्याच्यातून तुमच्या संशोधनाची दिशा ठरायला पाहिजे, त्या संशोधनावर आधारित शिफारशी तयार व्हायला पाहिजे आणि त्या शिफारशीच्या अंमलबजावणीसाठीची धोरणं तयार व्हायला पाहिजे.
धोरणं तयार व्हायला पाहिजेत.
पण या प्रत्येक टप्प्यावर आपल्याकडे आनंदी आनंद आहे असं म्हणलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.